शिवसेना भाजपा महायुती आहे आणि हा येणारा महापौर हा महायुतीचाच होईल मी म्हणालो आहे, मराठीच होईल हेही मी म्हणालेलो आहे.
हम्म. पण शिवसेनेचाच होईल का?
ते स्वतःला मालक समजतात आणि कार्यकर्त्यांना गुलाम समजतात, नोकर समजतात. जसं बाळासाहेब सवंगडी सहकाऱ्यांना सवंगडी समजायच्या, तसे हे सहकाऱ्यांना घरगडी समजतात.
मुंबई आणि तुमचं राजकीय करिअर या दोन गोष्टी निवडण्याची वेळ आली की ज्या पद्धतीनं मुंबईबद्दलचं राजकारण होतं तर एकनाथ शिंदे काय निवडतील?
मुंबई पण आम्ही ठरवलंय की टोकाची टीका करायची नाही, नाही करायची.
नाही करायची. भाजपचा पैसा का शिंदेचा पैसा, इथं जर तुलना करायची झाली तर नेते भाजपचा पैसा निवडतील ना, पण तरी पण काय एकनाथ शिंदेसोबत राहतायत?
भाजप नॅशनल पार्टी आहे, आमचा मित्रपक्ष आहे, मोठा पक्ष आहे.
<laughs>
मी तर आत्ताच नवीन काय म्हणतो नव नवीन हे प्रेम आहे ही असं हे सगळं पैशाने विकत घेता येत नाही.
म्हणून तर कळत नाही ना की लोक का राहतात शिंदेसोबत. लोक पैशाशी पण प्रामाणिक राहत नाहीत आजकाल.
राहत नाहीत पण माझ्याशी राहतात ना. दरवेळेला निवडणुकीवर तोच मुद्दा आहे त्यांचा, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणसापासून तोडणार.
पण उद्योगधंदे जात आहेत मुंबईत. ठाकरेंचं राजकारण संपलं तर मग एकनाथ शिंदेच्या राजकारणाचं कसं? मराठी माणसासाठी एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्रित आले असते तर ही युती जास्त लोकांना आवडली नसती का? ते करण्यात तुमचं कुठेतरी पॉलिटिकल अपयश झालं असं वाटत नाही?
नाही नाही, काही लोकांना ते हजमच होत नाही, पचनीच पडत नाही. ते अद्यापही मला तेच मालक आणि नोकर, मालक आणि नोकर, हा कसा काय शेतकऱ्याचा मुलगा, रिक्षा चालवणारा मुलगा, कंपनीत काम करणारा मुलगा, फिशरीज कंपनीत कॉन्ट्रॅक्ट घेणारा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? राजकारणामध्ये कोणी कोणाचा परमनंट शत्रू नसतो आणि परमनंट दोस्तही नसतो, दुश्मनही नसतो.
तुम्हाला वाटतं देवेंद्र फडणवीस भविष्यामध्ये पंतप्रधान पदाचे दावेदार असतील म्हणून भाजपचे? मग कधी अशी भीती वाटत नाही का की भाजप आपल्याला संपवून टाकेल म्हणून, किंवा भाजप हे सगळं ॲक्वायर करून घेईल म्हणून?